भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर महेश तळेगावकर हे नांदेड लोकसभेचे उमेदवार डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे यांच्या प्रचारासाठी नांदेडचा सर्वात मोठा रस्ता भावसार चौक ते जुना मोंढा टॉवरपर्यंत सर्व दुकानदार, तेथील कर्मचारी व गिराईक व रस्त्यावरील छोटे दुकानदार, भाजीपाला विक्रेते यांची भेट घेतली व भाजपाला मतदान करण्याची विनंती केली. डॉक्टर महेश तळेगावकर यांच्यासोबत जवळपास शंभर जणांच्या टीमने एका दिवसामध्ये जवळपास दहा हजार लोकांशी वैयक्तिक असा संवाद साधला. नांदेडच्या संपूर्ण जनतेत निवडणुकीच्या बाबतीत उत्साह आहे व भाजपाचे उमेदवार डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांचा विजय निश्चित आहे, असं डॉक्टर महेश तळेगावकर यांनी बोलताना सांगितले. त्यांनी प्रत्येक दुकानदाराशी व प्रत्येक सामान्य माणसा माणसासाठी वैयक्तिक त्यांनी असा संवाद साधला व प्रत्येकाशी संवाद साधून त्यांनी भाजपाला मतदान करण्याचे आवाहन केले. या ठिकाणी शंभर जणांच्या टीमने दहा हजार लोकांशी वैयक्तिक संवाद जो साधला आहे, त्या संवादाला सर्व लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे आणि देगलूर, नांदेड, देगलूर तसेच जिल्ह्यातील सर्व विधानसभेच्या जागा ह्या भाजपाच्या निवडून येतील असा महेश तळेगावकर यांनी व्यक्त केला. तर आपण पाहू शकता की ह्या ठिकाणी डॉक्टर महेश तळेगावकर हे सर्व लोकांशी वैयक्तिक असा संवाद साधत आहेत व सर्वांशी हितगुज करत आहेत. महाराष्ट्रच नाही तर देश हा निश्चित प्रगतीच्या दिशेने जाईल असं डॉक्टर महेश तळेगावकर यांनी यावेळी सांगितले. प्रत्येकाशी वैयक्तिक संवाद साधून.